Hi friends, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. चला तर मग तुम्हाला आज मी दाखवणार आहे माझं संध्याकाळचं 4 ते 7 वाजेपर्यंतचं रुटीन कसं असतं. तर आता इकडे मी फ्रेश होते, केस वगैरे विंचरून घेतले आणि तिकडे आईंनी चहा ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आम्ही दोघी सासूसुना मिळूनच कामं करतात. आता आईंनी तिकडे चहा ठेवला. चला तर मग आता आमचा चहा पण आता रेडी आहे. आम्ही दोघंजण चहा घेऊन घेऊ आता. तोपर्यंत माझं पिल्लू पण उठेल झोपेतून. आता आमचा चहा घेऊन झालेला आहे. तर आता आई इथे मिरच्या आणल्या होत्या आईंनी बाजारातून, तर त्या मिरच्यांचे देठं वगैरे काढताय. ते देठं वगैरे काढून झाले का त्या मिरच्यांना उन्हात वाळत टाकून देतील. आणि चहा पाण्याचे काही माझे थोडेसे भांडे होते, ते मी आता इथे बेसिनमध्ये घासून घेतले. ॲक्च्युली मी बेसिनमध्ये भांडे घासत नाही, बाहेरच भांडे घासते, पण चहा पाण्याचे आणि काही थोडेसे भांडे असतात ते बेसिनमध्ये घासून घेते. चला तर मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा की माझ्या 4 ते 7 रुटीन कसं आहे. तर आता बाकीचे कामं पण झालेले आहेत आणि आता घराला झाडू मारते. त्याच्यानंतर बाहेर झाडू मारायला घेतलेला आहे. अंगणामध्ये झाडू मारावाच लागतो. रो हाऊस असल्यामुळे सकाळ संध्याकाळ अंगणामध्ये झाडू मारावाच लागतो. तर आता झाडू मारून झालेले आहे. आता मी देवपूजा करते, संध्याकाळचे दिवे लावते. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
चला तर मग आता माझी दिवाबत्ती पण झालेली आहे. तर मी कणिक भिजते, कारण आम्हाला जायचं होतं आनंदमेळ्यामध्ये. आनंदमेळा भरलेला होता, तर तिथे माझी पिल्लूला मला घेऊन जायचं होतं. तर मी फक्त कणिक भिजून ठेवली, बाकीचा स्वयंपाक आई करणार होत्या. तर चला मग फ्रेंड, तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललो आनंदमेळ्यामध्ये. आमच्या जळगावचा आनंदमेळा कसा आहे तर तुम्ही बघू शकतात. चला तर फ्रेंड, आता आलो आम्ही इथं आनंदमेळ्याच्या ठिकाणी. इथं सागर पार्कला हा आनंदमेळा भरलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला दिसेलच की हा आनंदमेळा कसा आहे. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर माझी मुलगी याच्यावर बसायचं होतं, तर ती बसली पण, थोडा वेळ खेळली पण, तिला पहिले पहिले मजा वाटली. नंतर मग तो जेव्हा जोरात फिरायला लागला ना, तेव्हा खूप रडायला लागली. बघा तुम्ही तिला किती आनंद होतोय, तर मग नंतर रडते बरं का. चला तर मग फ्रेंड, तुम्ही आनंद मेळा तर बघितलाच असेल, तर तुम्हाला जळगावचा आनंद मेळा कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye friends.